नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 268 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 965 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7080 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 610 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.
14 इंच. हे कमीच कर.
बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले 46 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6537 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले 751 क्विंटल, जास्तीत दर 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग येथे अवकालेले 15 क्विंटल, जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे अवकालेले 160 क्विंटल, जास्तीत दर 6650 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर येथे अवकालेले 851 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.